शहरात राहणाऱ्यांना खुणावते ती गावाकडची वाट. गणपती आला की अगदी हमखास. मग दिवाळी असो, शिमगा, जत्रा किंवा उन्हाळ्याची सुट्टी. ज्यांना शहरात एसी शिवाय झोप लागत नाही ते मस्त डाराडूर गावाकडे झोपतात. झोपतात काय, घोरतात म्हणा. मग तो घरातला मोठा दालन असो वा छोटीशी खोली. कोणी पसरीत पसरतो तर कोणी पडवीत पडतो. लहान पोरं टोरं जी जेवायला शहरात नाटकं करतात ती गावाला येऊन सरळ सुतासारखी जेवतात, उलट मागून खातात. कोणाकडे आंबा फणसाची झाडे तर कोणाकडे साग असतो. काहीच नाही तर काज आणि करवंदे असतातच. आपल्या गावाला हे आहे असे अभिमानाने सांगण्यासाठी काहीतरी असतेच सगळ्यांकडे. ती शुद्ध स्वच्छ हवा, विहिरीचं गोड पाणी, हलके जुळजुळणारा तो वारा आणि गाड्यांच्या हॉर्न विरहित मोकाट रस्ते, हे सगळं शहरातल्या चाकरमान्यांना फार भावतं. परतीचा दिवस जसजसा जवळ येतो तसतसे त्यांचे पाय जड होतात आणि डोळे पाणावतात. बहुतेक ती गावाकडची वाटच त्यांच्या मनाला घट्ट धरून ठेवते.